माझा आवाज पण जाईल का त्याला?
हाय गाईज, जो माझा व्लॉग व्हायरल झाला कारण याच्यामध्ये पालघरची queen Sammu Tokare. Hello director साहेब.
Hello hello.
शूटला सुरुवात झालेली आहे. Hi, welcome back to another vlog video. मी प्रशांत मडे आणि welcome करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
काला काला.
नमस्कार मित्रांनो, आज आहे आमचं शूट. तुमचं नाव?
मी या चॅनलचा मालिक. सो आज मी पहिल्यांदा आलो आहे गाण्याच्या शूटला. कसा शूट होतो ते बघायला. सो चालू आहे शूटिंग वगैरे चालू आहे. तर हे आहेत आपल्या आजच्या गाण्याचे डिरेक्टर आणि इकडं संपूर्ण टीम आहे. गाण्याचे शूट चालू आहे. हे आहे समूह, आजच्या गाण्याची मेन ॲक्टर.
आम्ही दोघे हिरो हिरोईन आहेत. या गाण्याला नक्की सपोर्ट करा, लाईक करा आणि खूप सारं शेअर करा. खूप भारी आहे. आणि हा मित्र स्पेशल आला आहे आपल्यासाठी.
Behind the scene shoot करायला. आणि हा एक गाण्यामागं किती मेहनत लागते ना ती तुम्हाला दाखवायला. नुसताच नाही, एक पूर्ण गाणी 3-4 मिनिटाचा कंप्लीट होत.
हो, तुमच्या पण याच्यामध्ये भरपूर मेहनत असते ब्लॉगिंगसाठी आणि मी फर्स्ट टाईम ब्लॉगिंग करतो.
हां, मी first time behind the scene बघायला आलोय.
नक्की सपोर्ट करा.
ॲक्शन. अजून जास्त वेळ ठेवा जरा जरा. सर लगेच म्हणून का लगे असं काय तर करतील ना असा कसा मित्रांना पण करून दाखवा, त्याला पण दाखवायला करू, त्याला पण सांगायला.
सेम ॲक्टिंग 4-5 वेळा ॲक्टरला करायला लागते, 4-5 अँगलने घ्यायला लागतं. सो त्याच्यामुळं एकच ॲक्टिंग सेम ॲक्टिंग आपल्या ॲक्टरला करायला लागते. बघू शकता 4-5 रिहर्सल नंतर वेळेवर डान्स बसवला आहे ना आता एक टेक डान्सचा.
ॲक्शन.
गौरीचा गाणे हे, सो त्याच्यामुळं ढोलकी पण रेडी आहे. थोडे सिनेमॅटिक शूट, लिपसिंग वगैरे इथे चालू आहे. त्याच्यानंतर ढोलकी नाच होईल. चला गाईज,
हो जा समोर ड्रेस चेंज कर.
इथल्या या लोकेशनचा पूर्ण शूट झाला कंप्लीट.
नाही पण यो एक सीन घ्या आता यो ग्रुपचा.
आता दुसऱ्या लोकेशनला जाऊ.
आपल्या जगमिरका म्युझिक यूट्यूब चॅनलवर आपला सॉन्ग येणार आहे, तर सबस्क्राईब करून ठेवा हो का.
फुल सपोर्ट.
आणि आपला प्रशांत मडवीचा पण चॅनल आहे, तर त्याला पण जरा सपोर्ट करा तुम्ही.
आता चाललोय याचा शूट घ्यायला, कपल शूट याचा नेक्स्ट सीन. ह्याच्यात का, ह्याच्यात झोपडीत एकदम कसा रिअल वाटला पाहिजे, त्याच्यामुळं
कॅमेरा जरा ॲडजस्ट करू काय, भोंगा जरा बारकाच आहे
त्याच्यामुळे
हां बघ
कसं तरी खालून बसून तरी काढ
काय गाईज, इकडे पार्टी झाले.
इथून असं. पार्टी काय त्यांना केलं इकडे. लोकेशन आमचा बघून घ्या.
खतरनाक काम इकडे.
लोकेशन आहे, आम्हाला सूट होईल असाच.
आईच्या गावात पार्टीवालाच प्लॅन.
अरे यार,
हा वरच्या माळ्यावर असं तरी हे. तुला लिपसिंग लगेच पकडायची आहे का? ते हे टाक फाट्या बोला ते हाताला माझी लागली बघ मग अशी.
फाटी काढ.
इकडे इकडं. हा होती काढ काढ ना, ती काढ.
काय पाहिजे?
हा काढ ना, तिच्या हातात देस, तो निघल्या निघल्या घाल उपट.
हा
10-5 गवसला का तिथे सीन पाहिजे.
असं वरती या करताना दाखव.
फाट्या गोला करायचा तर धापावर फाट्या आहेत लगेच.
ए जान्हवी, असं वरती त्याच्यावर टाकताना ना.
हा हा,
खाली ये.
खालो वडापाव खालो.
बाहेर थोडा थोडा पाऊस पडायला लागलाय, त्याच्यामुळं आता
अरे मी चटणी वेगळी आणली
चटणी दिली नाही ना?
गाण्याच्या शूटसाठी विक्रमचा भोंगा तयार केलता.
दुसरी आणा पाहिजे चटणी.
विक्रम
इकडे आहे
चोपलाच नाही.
बघा, नाश्ता चालू आहे.
घरात चोपून दिला नाही ना मला. हिरोईन.
मग
नको रे ते वडापाव.
आमच्या या पालघरच्या हिरोनी मेहनती. नाश्ता केलाय डायरेक्टरनी.
एकच वडापाव खरा असा, बाकी जरा सगळ्यांना दोन दोन तीन तीन भेटलं, मला एकच भेटाय.
हा असा डायरेक्टर आपल्याला पाहिजे.
कोणी वडापाव खाते का? ए चल ना इकडचा घे, इकडचा घे.
नाश्ता.
राईस.
आता थोडा पावसातला सीन आहे, तो शूट करतात. त्यांचा ढोलक्या तेरे नाम तुझा तेरे नाम. आता ढोलकीवाला बनलोय. इथलाच लोकेशन होता, इथलाच सीन बरोबर येत नाही, कॅमेऱ्यात कॅप्चर नाही बरोबर होत. चला अजून प्रस्थान दुसऱ्या लोकेशनकडे चाललोय.
Trekking करून थोडासा वरती चढू आणि मग येईल चांगलं असं लोकेशन. काही अडचणी पावसामुळं थांबायचा झालाय.
दोघं पण फाउंडेशन लावायला लागलेलं एकमेकांचे, तेव्हा टाइम झाला.
हा झाला टाइम बघ ना आपल्यावर लगेच.
तर
स्वतः मेकअप करायला लागले ना आम्हाला.
मी नाही, मी फक्त फेअर पावडर लावून आलो.
तिला गरजेचं आहे.
सही बोला.
यही डान्स मैं गाना चाहता था. आकाशाने पण थोडा ग्लो इफेक्ट दिलाय.
त्या काड्या म्हणून
A few moments later.
तयारी करायला घरी आलेलो आणि अर्धा तास पाण्याचा पडला, त्याच्यात थोडा वेळ गेला. चला पुढे चाललेत ते. ड्रेसिंग चेंज आणि नवीन ड्रेसिंग अप केलंय. आणि त्याच्यानंतर आता शेवटचं सीन राहिलं काही थोडकच, त्याच्यानंतर पॅकअप होईल. पावसामुळं घरी जाऊन या थोडा टाइम झाला. डिरेक्टर साहेब जरा लय चिडलत, आम्हाला एवढा टाइम झाला, लगेच तयारी करून पोहोचला.
सो गाईज, तर आज आम्ही आलोय शूटला. तुम्ही.
कसं नाही करतो
थोडा हात सोडायचा आहे ह्याला.
यायला नाही येत.
मग एवढी सोपी तुला येत नाही.
पावसात भिजत मला मजा.
मजा नाही होणार हे.
हिरोईनला डायरेक्टर व्हायचा झाला काय यार.
आमचा ब्लॉग नको काढू.
काय आमचा शूट थोडासा बाकी राहील, थोडासा फक्त, पण एवढा भिजला भयंकर ना, सगळी जण भिजल्या, सगळी जण. काय आमचं लक आहेत का नाही डायरेक्टर साहेब?
आपल्या लकच नाही मिळत. मागचा पण सॉन्ग केला त्याला पण पाऊस होता ना, आता पण पाऊस आहे.
डिरेक्टर आमचे कलाकार जे आहेत ना ते पाण्या बिण्यात शूट करायला ओके राजी राजी म्हणजे हा तयारच असतात. या आमच्या हिरोईनीनी पावसा पावसात तरी ती घाई करते, चला तरी पण चला शूट करा तुम्ही, बरोबर का नाही?
ऍक्टिंग करत
बोला काहीतरी.
बोल काहीतरी ओळख करून दे.
हिरोईन सध्या आमची लांब राहते. झाल्याबद्दल
अरे ठेवता फोन तो.
फायनली आमचा ऑलमोस्ट सॉन्ग शूट झालाय.
माझ्याकडे तर आता आमचं शूट झालेलं आहे गाईस.
माडीवर त्या दुसऱ्या माडीवर, दुसऱ्या माडीवर त्या दुसऱ्या माडीवर.
वा, अशा प्रकारे शूट होते. ढोलकीवाल्याचा सिनेमॅटिक अशा प्रकारे शूट होतो.
अशा प्रकारे शूट आमचा संपलेला आहे.
तर अशा प्रकारे जगन मिरका या यूट्यूब चॅनलवरील नवीन सॉन्ग पूर्णपणे शूट झालेलं आहे. तर हे आहेत प्रोड्युसर अजय मिरका. आणि तर पहिला आपण कॅमेरामॅनला भेटू, त्यांनी पॅकअप तर कधीच केला. तर आजच्या शूटचे आपले कॅमेरामॅन होते हे दादा. तर दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे दर्शन भोवरे आणि मी व्हिडिओ शूट करतो, एडिटिंग वगैरे सर्व करतो.
आणि
आणि आज पण मला ऑर्डर होती सॉंग शूटची, इकडे घोडमालला इकडे आलो आणि मस्त सॉंग शूट झालेला आहे.
आज मी पहिल्यांदा आलेलो सॉन्ग शूटिंगचे बिहाइंड the scene बघायला. तर हा खरोखरच सॉन्ग शूटिंगला खूपच मेहनत लागते. पूर्ण दिवस गेला आणि त्याच्यातच पाऊस पण एवढा भयंकर होता ना. आता सॉन्ग ह्या पूर्ण कंप्लीट आम्ही शूट केला. त्याच्यानंतर आजूबाजूला बघाल तर एकदम मोकळा मोकळा झालाय. पावसाने पण पॅकअप केला. ओके, तर हे कॅमेरामॅन दादा आणि हिरो हिरोईन तर तयारच जायला. हे मेन हिरो हिरोईन, हा एक हिरो रुमाल काढ, हा ना हिरोईन, हिरोईनचं नखरं तर थांबतच नाही. ही हिरोईन दुसरी. आणि त्याच्यानंतर आपले बॅकग्राऊंड डान्सर्स. दादा, तुझं नाव?
माझं नाव ईश्वर पातेरा.
तिघी जणी दीदी. दीदी, तुझं नाव?
सुवर्ण.
तुझं नाव? अच्छा, आणि तुझं? ओके, तर ठीक आहे, या तिघी दीदी होत्या आणि ओके झाला बस. वेल, हा व्हिडिओ, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेले आहे. तर जगन मिरका या यूट्यूब चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा. त्या चॅनलवर हे नवीन सॉन्ग येणार आहे. ओके.
Pack up.